ब्रेकिंग न्यूज गणेशोत्सव सणाच्या निमित्ताने रविवारी शेटे हॉल येथे शहापूर तालुक्यातील पोलीस पाटील व गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष यांची मिटिंगचे आयोजन करण्यात आले होते. या मिटिंगप्रसंगी माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी उपस्थित राहून पोलीस पाटील व गणेशोत्सव मंडळाच्या अध्यक्षांना मार्गदर्शन केले. यावेळी व्यासपीठावर उभा उपविभागीय अधिकारी श्री मिलिंद शिंदे, तहसीलदार श्री कासुले साहेब, गटविकास अधिकारी श्री रेंगडे, पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र ठाकूर, शहापूर नगरपंचायत सीईओ श्री गायकवाड आदी मान्यवर व पोलीस अधीक्षक, पोलीस उपशिक्षक, पोलीस कर्मचारी व शहापूर तालुक्यातील पोलीस पाटील व सार्वजनिक मंडळाचे अध्यक्ष उपस्थित होते.